व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. रात्रीचे वाजले 10:30, मी सगळं आवरत आहे. एक काही साड्या आहेत ज्याला फॉल बिडिंग करायचे आहेत. हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज मला वाटतं 28 का 30 असेल, त्या मापाचा आहे. तुम्ही वटपौर्णिमेचा अगर व्हिडिओ पाहिला असेल, मनीषा, तिचे हे ब्लाउजेस आहेत आणि तिला डिझाईनचे हवे आहेत. मी म्हणजे ठीक आहे, तुला जसं डिझाईन हवं तसं मी शिवून देते. मागे एक ब्लाऊज शिवलेला तर थोडासा गळा चौकून घेतल्यामुळे तिला तो असा पसरट वाटत होता, थोडंसं कमी घ्यायला सांगितलं. हे दोन्ही साड्या आहेत, त्याच्यावरचं मला ब्लाऊज पण आहे का शिवून द्यायला सांगितले. तर मी मॅचिंग बघते, माझ्याकडे ब्लाऊज पीस असतात आणि ह्यात तर ब्लाऊज आहे, तर तुम्हाला बघायला भेटते. नऊवारे दाखवतच नाही येत आहे तुम्ही, असं खूप जणांचे आत्तामध्ये मेसेज होते. तर नऊवाऱ्यांचे ऑर्डर तसेच चालू आहेत, पण त्याच साड्या, तेच कलर, तेच सगळे रिपीट होत आहेत, म्हणून मी थोडंसं टाळले. आणि मी कोल्हापूरला, परत सोलापूरला, पुण्याला, परभणीला अशा माझ्या फेऱ्या झाल्या, त्यामुळे तितकं वेळ नाही मिळालं. पण बाकी ऑर्डरचं काम रेग्युलर चालू आहे. मला जे मदत करतात ते व्यवस्थित मदत करतात. आज हा ड्रेस पाहिल्यानंतर साडीचा आहे हे तुमच्या लक्षात येईल, लवकरच याचा व्हिडिओ येणार आहे. आज आमचा एक कार्यक्रम होता महिला मंडळाचा, जो महिन्याला मीटिंग असते, त्याच्यामध्ये काही ना काही वेगवेगळं ठेवतात. त्यावेळेस होतं हॉलिवूड थीम आणि त्याच्यामध्ये बरेच गेटअप करून आल्या होत्या सगळ्याजणी. पण इतकं का प्रॉपर शूट घेतलेलं नाही, कारण अंताक्षरी होतं, त्यात मीही भाग घेतले होते, त्यामुळं आणि गाणे असतील तर कॉपीराईट येते, तर थोडंफार शूट घेतलेलं एक नाटक होतं, खूप छान असं एन्जॉय केलेलं आहे. तर तो व्हिडिओ मी पुढे टच करते, खूप पाहण्यासारखं म्हणजे शिकण्यासारखं असतं. तुम्ही नेहमी मला बोलता की तू खूप असं फिरताय, खूप एन्जॉय करताय, खूप एनर्जीने तुम्ही कामं करता. तर एक लक्षात ठेवा, जे आपण काम करतो ते मनापासून केलं पाहिजे आणि 101% लक्ष देऊन केलं पाहिजे. आणि रोजचं रोजचं काम करत गेलं तर त्याचा बोजा वाढत नाही. आजचं उद्यावर, उद्याचं परवावर केलं तर ते तेवढंच वाढत जातं. आणि तो बोलतात ना, असं थप्पी बोलतात. थप्पी म्हणजे कसं, आता थप्पी म्हणजे तुमच्या लक्षात येत नाही, एकावर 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 असे दप्तर किंवा काही ठेवलं की त्याला थप्पी मारला असं बोलतात. पोत्याचं हे ते असलं तर कदाचित त्या शब्दाचा अर्थ वेगळाही निघू शकतो. तर रेग्युलर काम करते म्हणून ते तसे कामं होत असतात. कधी कधी खूप इच्छा असते, जेव्हा अशा मैत्रिणीमध्ये जाते तेव्हा शूट करायचं, हे करायचं, पण कुठं तर शूट करण्यामध्ये माझं एन्जॉय करणं थोडंसं बाजूला राहून जातं. कधी कधी शूट करतही नाही. सगळ्याच गोष्टी तर म्हणजे एक व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाहीत. आणि कुठंतरी तुम्ही सगळे विचारल्यानंतर मला वाटतं यार खरंच किती लोकं चांगले आपल्यासोबत जोडलेले आहेत. माझे आजी आजोबा नेहमी सांगायचे की तुम्ही कुठल्या संगतीत राहता, कुठल्या माणसासोबत राहता, तर त्याच्यामुळे तुम्हाला खूप शिकायला मिळतं आणि त्यांचं तुमच्या आयुष्यावर खूप परिणाम होतो. म्हणजे तुम्ही अगर चांगलं पाहत गेलं तर तुम्हाला चांगलंच मार्ग मिळतं, अगर तुम्ही चुकीचं पाहत गेलं तर चुकीचंच वाटतं. म्हणजे कधी कधी आपण विचार करताना सुद्धा असं वाटतं यार नाही आज कंटाळा आला, आज नाही करायला पाहिजे, उद्या करूया. आणि त्याच घडीला कोणीतरी सहजासहजी मित्राचं किंवा मैत्रिणीचा फोन आला, काय गं काय चाललंय, तर नाही बाबा काम करत होते पण आज खूप थकले गं, कंटाळा आले. एखादी मैत्रीण तुम्हाला अशी म्हणू शकेल, ठीक आहे का, आराम कर, परत उद्या परवा कर म्हणून. आणि कदाचित त्याच ह्याच्यानंतर मित्राचं किंवा मैत्रिणीचा फोन आल्यानंतर विचारणार, नाही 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 आजचं आज करून घे, आजचं काम करून घे, तुला कंटाळा आला असेल तर संध्याकाळी थोडंसं फिर किंवा कुठलं तर सिरियल बघ, गाणे ऐक, गाणे ऐकत हे कर. असे दोघंही आपल्यासाठी चांगले असतात. आपण कामाच्या जेव्हा अशा सगळ्या गोष्टी करतो शिलाईचं ते, तेव्हा तुम्हाला किंवा वेळेत देणं हे सगळ्या गोष्टी गरजेच्या असतात. आता हा जो कॉट आहे माझा हॉलमधला कॉट आहे, 25% हा कॉट माझ्या कपड्याने भरलेला आहे. इथं जे असं एकावर एक ठेवले ती थप्पीसारखी दिसते तुम्हाला, तर ते मी असं का ठेवते कारण ह्या आठवड्यात मला हे सगळे कपडे शिवून काढायचे आहेत, कटिंग करून द्यायचे आहेत, शिवणारे शिवतात किंवा ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे एक रुटीन ठेवा. तिथे गेल्यानंतर काय काय शूट केले, कोणी कोणी क्लिप असलेले मी ह्याच्यात ॲड करणार आहे. कदाचित आजचा उद्याचा मिळून हा असा छोटासा व्हिडिओ असेल की तर चालेल. आता ते क्लिप ॲड करते आणि संपल्यानंतर बघू आजच बोलणं होतं की आजच व्हिडिओ संपवते की उद्या संपवते, हे तुम्ही बघा. आणि ब्लॉगिंगलाही खूप छान रिप्लाय येतो आणि शिलाईलाही खूप छान रिप्लाय येतो, त्यामुळं खूप छान वाटतं की ताळमेळ जमा लागला आहे तर करू वाटतं. कधी कधी खूप व्ह्यूज कमी असतात तेव्हा थोडंसं वाटतं यार नाही आवडलं का, मग त्यावेळेस वाटतं यार चाल नाही हा व्हिडिओ आवडला तर दुसरा पाहतील असं वाटतं. आणि शिलाईला तर रिप्लाय खूप छान आहे, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि दुसऱ्यांचे ज्यांचे कोणाचे मी व्हिडिओ करते त्यांना खूप छान रिप्लाय येतो, त्यांना कुठंतरी जे काही त्यांचे म्हणजे आता वडापावचं सांगितलं तर ते तुमच्यापर्यंत पोचतात आणि त्यांना कुठंतरी फायदा होतो, त्यात पण एक कुठंतरी समाधान आहे. चालेल चला ते व्हिडिओ टच करते, नाहीतर गप्पा मारत हाच व्हिडिओ चांगला तास अर्धा तासाचा होऊ शकतो. मी छान 4-5 तास बोलू शकते, खूप बडबड आहे तुम्हाला नाही माहिती.
को मेरा प्यार भरा राम राम. आप सभी का स्वागत है हमारे इस शोले के सेट पर.
ए बोईसर वासियों को.
अभी रामगढ़ बना हुआ है कुछ समय के लिए. मैं स्वागत करती हूँ रामगढ़ में डाकू गब्बर सिंह का. हाँ हाँ, पेपर वाला आने वाला है.
अच्छा, उसको बोल गब्बर सिंह इंटरव्यू वगैरह नहीं देता है.
इंटरव्यू लेने नहीं आ रहे हैं, पेपर का बिल लेने आ रहे हैं.
गब्बर हूं मैं, गब्बर, बोईसर का गब्बर. और क्या है, तुम्हें मालूम है ना कि
ठाकुर नहीं दूंगा. ठाकुर, समोसे दे, लूटो समोसे।
रुको,
ठाकुर समोसे दे और साथ में उसकी रेसिपी भी दे।
समोसे जितने चाहिए ले जाओ, रेसिपी नहीं दूंगा।
वैसे ठाकुर, ये रेसिपी क्या होती है?
ये जो समोसे लूट कर ले जाते हो ना, इसका बिल।
अरे पगला गया अपना सरदार। अरे फोकट में समोसे मिल रहे हैं तो
रिक्शा को हाथ दे, जल्दी DAPS colony पहुंचना है।
चल धन्नो।
यह सर्कस का तंबू ऐसे क्यों
तो पीकर ही आए होंगे, पूछूंगा नहीं।
हमें क्यों बुलाया, क्या काम है?
बहुत महत्वपूर्ण काम के लिए तुम्हें बुलाया है। मुझे गब्बर चाहिए।
चाय, कॉफी या और कुछ?
क्या बोला?
हम पकड़ेंगे, लेकिन क्यों, क्या परेशान करता है वह?
बोईसर का गब्बर, बुलाओ सारे गांव वालों को।
वो बंदूक तो दे दो। समोसे की रेसिपी है।
ये हाथ मुझे दे दे ठाकुर, ये हाथ मुझे दे दे ठाकुर, ये हाथ मुझे दे दे ठाकुर। कोई ना बोलने की हिम्मत करे, हमारे साथ कालिया और सांबा है, भून देंगे आप सबको।
प्लीज साइलेंस, थोड़े गाने वाने रिवाइज कर लीजिए, थोड़ी तैयारी कर लीजिए, अभी एग्जाम शुरू हो रहा है।
आत्ता आहे जे सगळ्यांना आवडते म्हणजे अंताक्षरीचा खेळ. सगळी टीम आता सज्ज आहेत.
तू बीत जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया, चलिया तू चलिया, इनकार तेरा।
अंताक्षरी खेळून झाली आणि त्यानंतर होते वाढदिवस सगळ्यांचे. ह्या महिन्यातल्या सगळ्यांना बोलवण्यात येतं आणि तिथं छानपैकी असा वाढदिवस साजरा करतात. चेष्टा मस्करी करत असं सगळ्यांशी एकमेकांशी जुळवून घेतात.
अशी काय करते? अशा प्रकारे सगळ्यांचा वाढदिवस साजरा झाला. अजून गाण्याचे कार्यक्रम, हे शुभेच्छा द्यायचं चालू आहे.
सवय झाली मला.
<laughs> तुम्हाला आठवत असेल? ए नाही, दुसराच व्हिडिओ आहे. हा ब्लाऊज तर
त्यांच्या अजून सवय
असा एक मिनिट, ओळखत असतील माझी मैत्रीण.
कट करा.
आम्ही व्यवस्थित व्हिडिओ करणार आहे, कधी करायचं आहे होतच नाहीये.
लवकरच.
सेकंड टाइम परत बोलवलंय आणि मिसळ पाव होता, जबरदस्त बनवलेला, सगळ्यांना आवडलं. मी कुठलाही शॉट घेतलेला नाही, आता थोडंसं घेणार आहे. काय वाटतं, थोडीशी थकले का? थकलीस
दिवसभर ऑर्डर चालू होतात, दिवसभर सगळ्यांचे.
काय? रिप्लाय चांगला आहे व्हिडिओला.
हो हो,
मला बऱ्याच जणांचा फोन येतोय, म्हणजे माझी फक्त मैत्रीण आहे बनवते ते, बाकी मला रेट बीट काहीच नाही.
ऑर्डर येतात.
कसं वाटतं, या लागले ऑर्डर?
मस्त. हो हो, ऑर्डर हो हो हो, व्हिडिओचंच नाव सांगतात की हा व्हिडिओ बघितलेला, मग कसं रेट आहे, काय आहे.
व्हिडिओ केलेला काय उपयोग झालाय?
आणि ज्यांनी पण आजपर्यंत घेतले त्यांनी रिपीट केलं माझ्याकडे.
हा नाही, रिपीट केलं एक नाही नाही, मलाही फोन आला.
तुम्ही तुमच्या टॅक्समधलेच बघितलं कितीतरी रिपीट आहे.
हे बघा तिकडं तिकडं नाचाचं चालू आहे, हे बंद झालं. ॲक्च्युली म्हणजे मला विचारतात की म्हणजे नाही मागवतात, पण नंतर परत सांगतात की खरंच टेस्ट चांगली आहे. पण मला अजून काय सविस्तर असं खायला म्हणजे व्यवस्थित <laughs> भेटत ना.
तुम्ही आजची मिसळ खाल्लीत ना?
नाही, आजची खाल्ली मी, तिने बऱ्याचदा बोलवलंय, पण बघूया निवांत करूया आपण. रेट सोबत एकदा सांगूया. हा, बरी आहेस ना आज एकदम?
मी खरोखर पण ना, मी दिवसभर आज काम करते, दिवसभर.
नाही, काम वाढू दे, वाढू दे, काम वाढू दे तुझं, कारण आम्हाला भरभराटी पाहिजे.
आणि कसं इथे 1.5 तास बसून राहिलं त्यामुळे कंटाळा आला मला खूप. का 1.5 तास नुसतं बसून राहिले.
हे आमचं ॲक्च्युली आज हे बघा असं गाणं चालू आहे तिकडं, त्यामुळं
आता पुन्हा 8 वाजता जाऊन ना मला हे करायचं.
आहे का इकडे नाश्ता?
काय नाश्ता एक प्लेट दे.
नाही संपलं सगळं.
कसं वाटलं टेस्ट?
खूप सुंदर मिसळ पाव.
परत बोलवलं ना आपण, फोटो पण
हा, परत बोलवलं.
तुमचा आवाज खूप सुंदर आहे.
घेतला नाही खाताना, कारण आज गाण्यामध्ये ह्याच्यातच बिझी होतो.
Thank you so much.
नाही आहे आहे, मोठं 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 रिसॉर्ट काढू दे आणि मला जेव्हा घाई असेल वेळेवर जेवायला जाणार आहे. नाही पण खूप छान वाटतंय. म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, त्याचं मी लिंक पण देईन तुम्हाला खाली. खूप जणांनी मागवलंय आणि मागवायच्या आधी तर माझ्याकडे कॉल येतो, पण मागवल्यानंतर सुद्धा आवर्जून कॉल येतो की किरणनी खरंच खूप छान केलेलं आहे. मी कधी आठवलं तर तिला फोन करते, <laughs> नाही तर राहून जाता, असं होतं.
नाहीतर
बाकी कसं चाललंय? बाकी बिझनेस का बरं?
एकदम छान. आणि तुम्हाला thank you, व्हिडिओमुळे खूप रिस्पॉन्स येतोय मला.
नाही घरी येणार आहे असं नुसतं सुख सुख thank you नको.
या ना तुम्ही काय नॉनव्हेज खात नाही?
नाही नाही
आमचे स्टॉल असतात नॉनव्हेजचे, आणि यावरती फक्त वडे घेऊन जातात सगळे.
ते पण फक्त चार नाही, ते हे बघ मेन कसं असतंय, कुणाच्या तर एकमेकांच्या ह्याच्याने पण एक बॉन्डिंग आहे.
चार.
म्हणजे कधी फोन केला की आपुलकीने बोलतो, ते महत्वाचं आहे. हे काम माझ्या ह्याला कॉपीराईटच येणार आहे. आत्ता ट्रेंडिंगमध्ये जे गाणं आहे, ज्याच्यावर डान्स बसवतात, रील करतात, ते प्रॅक्टिस चालू आहे.
आणि म्हणजे छान मस्त वाटली.
छान होता, गेल्यावर पावभाजी मिळाला नव्हता. तिला सांगायचं होतं, ए किरण चांगला आहे म्हणते. ए नाही नाही, नॉनव्हेज मी खात नाही ना.
छान होती, खरोखर छान होती टेस्ट.
ए नाही नाही
अगदी मुद्दामून कोणी तारीफ करणाऱ्यातले आम्ही नाही आहेत, आहे तर आहे, मस्त होती तोंडावर, छान होती.
नाही, तोंडावर बोलते फटकन. ए चल तिकडं नाश्ता आहे.
चला हा.
अशा प्रकारे आजचं मीटिंग संपली आणि मस्तपैकी सगळ्यांनी एन्जॉय केलं. हे खूप छान वाटतं. तुम्ही अगर मार्क केलं असेल, अशा मैत्रिणी असतील तर आपण खूप मस्त एन्जॉय करतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.